मत द्यायला आलो दादा, बरं आहे का?
हा, बरं आहे, बरं आहे.
आमची नावं घ्या की पुढं तरी येऊ दे की.
आता ना आले?
नाही ते बघ, मत काढून ही जाते.
बरं बरं.
जाते.
आपण बघितलं असाल की खूप मोठ्या प्रमाणात रांगा या ठिकाणी मतदान लागलेल्या आहेत. लोकांना एवढंच आवाहन करेल की सगळ्यांनी आपलं मतदान करावं अशी आपल्याला निश्चित विनंती करतो. आणि एकंदर आत्ताचा माहोल एक बघताना महायुतीच्या माध्यमातून केलं काम खऱ्या अर्थाने लोकांपर्यंत पोहोचलं असं माझं व्यक्तिमत निश्चित आहे. आणि म्हणून म्हणून लोक मतदार माझे या सगळ्या विचार विचार करून निश्चित योग्य माणसाला निवडून देतील.
जिल्ह्यात महायुतीला कितपत यश लागेल?
हंड्रेड पर्सेंट यश लागेल, हंड्रेड पर्सेंट. रायगड जिल्ह्यामध्ये संपूर्ण महायुतीचे सगळे उमेदवार अतिशय सक्षम आहेत आणि कामास्वरूपात शेवटच्या माणसापर्यंत पोहोचलेले आहेत. तर मला असं वाटतं की सगळ्यात योग्य पद्धतीने लोक मतदानात योगदान देतील.